दुबार मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा विरोधकांनंतर आता सत्ताधाऱ्यांनी देखील आरोप केलेला आहे. भाजप आमदार Ashish Shelar पत्रकार परिषद घेत मुस्लिम दुबार मतदारांच्या याद्या दाखवलेल्या आहेत. शेलारांनी दुबार मतदारांवरून uddhav thackeray आणि Raj Thackeray सवाल देखील केलेत. तर दुबार मतदारांची नोंदणी झाल्याचं शेलारांनी मान्य केल्याचं म्हणत विरोधकांनी शेलारांवर निशाणा साधला आहे. दरम्यान किती मुस्लिम दुबार मतदार असल्याचं शेलारांनी आरोप केलेले आहेत पाहूयात. तर दुबार मुस्लिम मतदार दोन लाख सव्वीस हजार सातशे एक्क्याण्णव विधानसभा. तर रोहित पवारांच्या मतदारसंघामध्ये पाच हजार पाचशे बासष्ट दुबार मुस्लिम मतदार असल्याचा आरोप. नाना पटोलेंच्या मतदारसंघामध्ये चारशे सत्याहत्तर. संदीप क्षीरसागरांच्या मतदारसंघामध्ये चौदा हजार नऊशे चव्वेचाळीस मतदार हे दुबार मुस्लिम असल्याचं समोर आलेलं आहे. तर जितेंद्र आव्हाडांच्या मतदारसंघामध्ये तीस हजार सहाशे एक दुबार मुस्लिम मतदार आहेत. ज्योती गायकवाडांच्या मतदारसंघामध्ये दहा हजार मतदार.
दिल्लीतल्या पप्पूपासून गल्लीतल्या पप्पूपर्यंत सगळेजण जी भूमिका मांडतायत त्याला बेनकाब करण्याचा आमचा हा सरळ भूमिका आम्ही त्या ठिकाणी मागतो, कारण नकाब घातलेल्यांनाच बेनकाब करावं लागेल. हेही आम्हाला स्पष्ट करायचे की निवडणूक आयोगाच्या वतीने आम्ही उत्तर देणार नाही, देत नाही आहोत.
Ashish Shelar, मी खरं त्यांच्यावरती कधी बोलत नाही, पण आज मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतोय, कारण त्यांनी नकळत devendra fadnavis पप्पू ठरवलेलं आहे. कारण जे मानतच नव्हते, त्याच्यामुळे महाराष्ट्राचा पप्पू म्हणून त्यांनी फडणवीसांना बोलण्याचं धाडस दाखवलंय. हा त्यांच्या अंतर्गत वादाचा परिणाम, ह्या परिपाक असेल. Ashish Shelarनी सुद्धा हे सिद्ध केलेलं आहे की मतदार यादीमध्ये गोंधळ आहे आणि आम्ही जी मा-, मागणी केलेली आहे ती संपूर्ण मतदार यादी सदोष आहे आणि ती सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, ही आमची मागणी आहे. पण Ashish Shelar यांचं धाडस हे कौतुकास्पद आहे.
Zee twenty-four Taas.